शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू पिकाच्या प्लॉटमध्ये आलो आहेत आणि गहू पिकाच्या प्लॉटमध्ये असताना आपल्याला गहू पिकामध्ये सुरुवातीची जी स्टेज असते, ही सुरुवातीची स्टेज म्हणजे अधिक फुटवे आणि एकसारखी समान वाढ होणं आपल्या गहू पिकामध्ये अत्यंत आवश्यक आहे. जेणेकरून एकसारखी समान वाढ व जास्त फुटवे असली की आपल्याला गहू पिकामध्ये चांगल्या प्रकारचा आवरेज त्या ठिकाणी बघायला भेटतं. तर हे व्यवस्थापन करत असताना आपल्याला एक जबरदस्त औषधाची फवारणी घेणं महत्त्वाचे येतं आणि त्या औषधाची फवारणीमध्ये आपण 12-61-00 हे एक विद्राव्य खत त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यानंतर जिब्रेलिक ॲसिड कंटेन असलेलं आपण होशी, सुमिटोमो केमिकल या कंपनीचं होशी हे घेऊ शकतो. त्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड 0.001% येतं, प्लस त्यामध्ये amino acid plus seaweed extra हे असतं, जेणेकरून त्याची फवारणी घेतल्याच्या नंतर आपली पिकामध्ये एकसारखी समान वाढ बघायला भेटते आणि फुटव्यांची संख्या सुद्धा जास्तीत जास्त बघायला भेटते. त्याच्यानंतर आपल्याला एक कीटकनाशक घेणं खूप महत्त्वाचं आहे. कीटकनाशक घेत असताना आपण सुमिटोमो केमिकल या कंपनीचं मेसी हे कीटकनाशक घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या गहू पिकामध्ये जर का खोडकीड लागलेली असेल तर त्या खोडकीड नियंत्रणासाठी आपण मेसी हे घेऊ शकतो. त्यामध्ये प्रोफेनोफॉस 50% येतं आणि फेनफेप्रोथ्रिन हे 5% AC फॉर्म्युलेशनमध्ये येतं. तर त्याच्यामुळे आपल्याला खोडकीड नियंत्रणासाठी चांगल्या प्रकारचा फायदा त्या ठिकाणी बघायला भेटतो. तर मित्रांनो, हे जर का कॉम्बिनेशन आपण सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या गहू पिकामध्ये घेतलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्ट आणि चांगल्या प्रकारची सारखी समान वाढ होती आणि फुटव्यांची संख्या सुद्धा जास्तीत जास्त बघायला भेटतं. तर मित्रांनो, धन्यवाद.